नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा अनुदान संदर्भातील आहे. कांद्याला या ठिकाणी अनुदान मिळणार आहे का काय, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट, आणखी अनुदानाची घोषणा केली आहे का, त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रसाला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसे की तुम्ही स्क्रीन शकता, कांद्याला प्रति क्विंटल 500 रुपये अनुदान द्या. कांद्याला 1 ते 8 रुपये किलो निर्यात बंदीमुळे बळीराजा सावकाराच्या दारात खर्चही निघत नसल्याची वस्तुस्थिती. सोलापूर दुष्काळामुळे लागवड झालेल्या देशांतर्गत बाजारपेठेमध्ये कांदा कमी पडेल आणि भाव वाढतील म्हणून केंद्र सरकारने निर्यात बंदीचा निर्णय घेतला. मात्र कांद्याची आवक दिवसेंदिवस वाढत असून निर्यात बंदीमुळे 4000वरील भाव आता 100 ते 700 रुपयावर आले आहे. निर्यात बंदीनंतर राज्यातील शेतकऱ्यांना अंदाजे 1200 कोटीचा फटका बसला आहे. खर्चही निघत नसल्याने शेतकऱ्यांना आता प्रति क्विंटल 500 रुपयाचा कांदा अनुदान मागणी केली आहे. राज्यात महाविकास आघाडी सरकार जाऊन भाजप व शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकार सत्तेत आल्यानंतर विद्यमान मुख्यमंत्री अजित पवार, पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्यासह अनेकांनी बळीराजाला कांदा अनुदान देण्याची मागणी केली. त्यावेळी कांद्याला प्रति क्विंटल 100 ते 650 रुपयापर्यंत दर मिळत होता. आता कांदा निर्यात बंदीमुळे दिवसेंदिवस कांद्याचे दर झपाट्याने कमी होत आहे. गुरुवारी कांद्याला एका किलोमुळे प्रति किलो 1 रुपये ते 7 रुपयाचा दर मिळाला. निर्यात बंदीपूर्वी 40 ते 45 रुपये किलो दराने विकला जाणारा कांदा सध्या 1 ते 7 रुपये किलोनं विकला जातो आहे. बळीराजाची ही दुरवस्था पाहून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस, अजित पवार कांद्याला पुन्हा एकदा प्रति क्विंटल अनुदान देतील का, याच्याकडे राज्यातील 5 कोटी शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटते, तुमचं मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका.